लग्नाचे आमिष दाखवून सतरा वर्षीय तरुणीवर बलात्कार करत फूस लावून पळून नेणाऱ्या एकास पोलिसांनी छत्तीस तासात जेरबंद केले असून बिडकीन पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चितेगाव येथील भाजी मंडईमध्ये गोळ्या आणण्यासाठी गेलेली मुलगी घरी न आल्याची हरवल्याची फिर्याद मुलीच्या आईने पोलीस ठाणे येथे हरवल्याची तक्रार दाखल केली. पोलिसांच्या वतीने याबाबत सविस्तर चौकशी केली असता संबंधित मुलगी ही विशाल सपकाळ याने फूस लावून पळवून नेली असल्याचं निदर्शनात आले आणि याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की विशाल सपकाळ याने पीडित मुलीसह आर्य मंदिर प्रथोट येथे लग्न केले. व्यंकटेश नगर शेगाव जिल्हा बुलढाणा येथे दोन वेळेस पीडितेसोबत शारीरिक संबंध केले असल्याची कबुली सपकाळ यांनी दिली आहे. संबंधित पीडित मुलगी ही सतरा वर्षाची असून आईवडिलांच्या ताब्यातून पळून नेऊन तिच्यासोबत लग्न केले आणि पीडित मुलगी अल्पवयीन असल्याचं माहिती असून देखील शारीरिक संबंध प्रस्थापित केल्याचे निष्पन्न झाले असून याबाबत विशाल अशोक सपकाळ वय वर्ष चोवीस राहणार तळेगाव जिल्हा अकोला आणि याच्या विरोधात बलात्कार केल्याप्रकरणी आणि पोस्को कलमानुसार आणि बालविवाह प्रतिबंधक कायद्याअंतर्गत विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संबंधित घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश सुरवसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महेश घुगे हे करत आहे.
दिनांक चार बारा दोन हजार तेवीस रोजी अ, पोलीस स्टेशन बिडकीन येथे अनिता राजू कांबळे अ, राहणार चितेगाव यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली की त्यांची अल्पवयीन मुलगी अ, ही बाजारला जाते म्हणून सांगून घरातून निघून गेलेली आहे व अद्याप आलेली नाही आहे, परंतु तिला कोणीतरी अज्ञात व्यक्तीने अज्ञात कारणासाठी फूस लावून पळून नेले आहे, अशा प्रकारची त्यांनी माहिती दिल्याने त्याप्रमाणे पोलीस स्टेशन बिडकीन येथे चारशे पस्तीस पब्लिक दोन हजार तेवीस नुसार अ, कलम भादवी कलम तीनशे त्रेसष्टनुसार गुन्हा दाखल अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर तांत्रिक पद्धतीने तपास केल्याच्या नंतर असं लक्षात आलं की अ, सदरची मुलगी ही विशाल अशोक सपकाळ राहणार परतोडा तालुका तेल्हारा जिल्हा अकोला या व्यक्तीनं अ, चितेगाव येथून सदर मुलीला अ, अज्ञात कारणासाठी पळून नेल्याचे तपासात निष्पन्न झाल्याने सदर ठिकाणी पोलीस स्टेशन बिडकीनचे अ, पोलीस उपनिरीक्षक श्री घुगे साहेब तसेच पोलीस हेड कॉन्स्टेबल साळवे साहेब अ, असे अ, टीमसह आम्ही रवाना केले. त्यानंतर अ, परतोडा तालुका तेल्हारा इथून सदरील जो इसम आहे विशाल अशोक सपकाळ याला पोलीस स्टेशन बिडकीनच्या आमच्या टीमनं ताब्यात घेऊन अ, पोलीस स्टेशन बिडकीन येथे हजर केलं. त्यानंतर सदर गुन्ह्यामध्ये कलम तीनशे सहासष्ट, तीनशे शहात्तर दोन जे एन तसेच पोक्सोचे कलम चार सहा बारा तसेच बालविवाह अ, कायदा अधिनियम नऊ दहा अकरानुसार अ, सदरच्या गुन्ह्यामध्ये कलम वाढ करण्यात आलेली आहे आणि पुढील तपास जो आहे ते आमचे पी एस I Ghuge साहेब करत आहेत.
Ravindra Gaikwad, M C N news, Bidkin.